तुमच्या घरात सुद्धा कुलदेवतेचा चमत्कार घडवायचा आहे का? मग काही गोष्टी आवर्जून करा, कारण आपल्या प्रत्येक घराचं, प्रत्येक कुटुंबाचं एक कुलदैवत असतंच असतं. कुणाची kuldevi, कुणाची कुलदैवत. पण खरं सांगायचं तर या देवतेची पूजा आपण किती जाणीवपूर्वक करतो? बऱ्याचदा फक्त परंपरेपोटी करतो, पण खरी श्रद्धेनं, योग्य पद्धतीनं जर ही उपासना केली तर घरात नक्कीच चमत्कार घडतात. सुख, शांती, धन, धान्य, लेकरांचं सुख आणि संकटांपासून वाचवणारी ही शक्ती म्हणजे कुलदेवतेची कृपाच आहे. आज आपण ह्याच उपासनेचे काही सोपे पण प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जे कोणालाही करता येतील आणि ज्यामुळे घरात खूप मोठा बदल जाणवेल. चला सुरुवात करूया. आपल्या हिंदू संस्कृतीत कुलदेवता आणि kuldevi हे कुटुंबाचे रक्षक, संरक्षक आणि आशीर्वादी आहे, जे आपल्या पूर्वजांच्या वंशरक्षेचे प्रतीक आहे. जेव्हा आपण त्यांची योग्य उपासना करतो तेव्हा घरात सुख, शांती, समृद्धी आणि खरंच चमत्कार घडू शकतात. जसे आजार दूर होतात, अडथळे दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते असं सांगितलं जातं. आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहेत. आता बऱ्याच जणांना असे प्रश्न पडतात की घरात देवीची पूजा कशी करावी, देवीची ओटी पूजा, कुलदेवतेच्या स्थळी जाणं किंवा आपल्या कुळाचाराप्रमाणे गोंधळ आणि जागरणं यांसारख्या विधी कसे करावेत हे माहिती नसतं. हे सर्व विधी महाराष्ट्रातील पारंपरिक कुळाचारांवर आधारित आहे, त्यामुळे आपण तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. त्याचबरोबर घरात कुलदेवीची पूजा ही रोजची किंवा आठवड्यातून एकदा करण्यासारखा विधी आहे. यामुळे घरात सकारात्मक शक्ती राहते आणि चमत्कारासारखे अनुभव सुद्धा येत असतात. जसे अचानक नोकरीच्या संधी मिळणं, आरोग्यात सुधारणा होणं किंवा बरेच चमत्कार घडत असतात. आता कुलदेवता किंवा कुलदैवत हा प्रत्येक कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा श्रद्धास्थान असतो. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली ही कुलदेवतेची परंपरा आपण जपायला हवी. कुलदेवतेचा मान सन्मान कसा करावा हे जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून कुलदेवतेचा मान सन्मान करण्याचे काही प्रमुख नियम आणि पद्धती सुद्धा या व्हिडिओतून आपल्याला जाणून घेता येणार आहे. तर सर्वात आधी पहिला नियम, कुलदेवतेची नित्यपूजा. कुलदेवतेचा मान सन्मान करण्यासाठी आपण त्यांची नित्यपूजा करणं आवश्यक आहे. कुलदेवतेच्या मूर्तीला किंवा चित्राला आपल्या घरातील देवघरात योग्य स्थान द्यावं. रोज सकाळी कुलदेवतेची शुद्ध अंतःकरणानं पूजा करावी. पूजा करताना फुलं, अगरबत्ती, धूप, दीप लावून आरती करावी. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेचा उत्सव. कुलदेवतेचा वार्षिक उत्सव असो किंवा यात्रा कुटुंबासाठी खूप महत्त्वाची असते. दरवर्षी कुटुंबानं कुलदेवतेच्या उत्सवात सहभागी होणं आवश्यक आहे. देवीच्या मूर्तीला स्नान, नवीन वस्त्र, आभूषणं अर्पण करून योग्य विधीनं या दिवशी पूजा करावी. शक्य असल्यास नवरात्रामध्ये कुलदेवतेचे उत्सव साजरे करावे. शक्य असल्यास आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानाला सुद्धा भेट द्यावी आणि विधीपूर्वक पूजा करावी. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे उपवास आणि व्रत. कुलदेवतेचा सन्मान करण्यासाठी काही विशेष उपवास किंवा व्रत ठेवले जातात. जसं नवरात्र, चतुर्थी किंवा विशेष सणांमध्ये उपवास करून देवीची आराधना केली जाते. उपवासाच्या काळात शुद्ध आहार आणि साधी पूजा करावी. उपवासाच्या दिवशी कुलदेवतेची आरती आणि प्रार्थना अधिक श्रद्धेनं करावी. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या नावानं संकल्प करावा. कुलदेवतेच्या मान सन्मानासाठी काही विशेष कार्य करण्यापूर्वी त्यांच्या नावानं संकल्प केल्यास आपल्या घरामध्ये नक्कीच सगळेच कार्य सुखसमृद्धीने पार पडतात असं सांगितलं जातं. जसं विवाह असेल, गृहप्रवेश असेल, व्यवसायाला प्रारंभ करायचा असेल किंवा अन्य महत्त्वाच्या प्रसंगी आपण कुलदेवतेचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं आहे. नव्या कार्याच्या सुरुवातीला कुलदेवतेच्या नावानं हवन, पूजन किंवा विशेष अभिषेक करणंही शुभ मानले जातं. यालाच कुलदेवतेच्या नावे संकल्प घेणे असं म्हणतात. त्याचबरोबर पाचवी महत्त्वाची गोष्ट कुलदेवतेच्या नावे दान किंवा सेवा करणं. कुलदेवतेच्या मंदिरात किंवा त्यांच्या नावानं सामाजिक सेवा करणं हा देखील एक सन्मान आहे. कुलदेवतेच्या मंदिरात दान देऊन किंवा त्यांच्या नावानं अन्नदान, वस्त्रदान किंवा अन्य समाजोपयोगी सेवा कराव्यात. यामुळे कुलदेवतेची कृपा प्राप्त होऊन आपल्या जीवनात नक्कीच सुख समृद्धी येण्यास मदत मिळते. याचबरोबर सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सणासुदीच्या काळात कुलदेवीसाठी नवे वस्त्र, फुलं, हार आणि सजावटी करणं देखील त्यांच्या मान सन्मानाचं प्रतीक आहे. म्हणून देवीला सुंदर वस्त्र, आभूषणं आणि फुलांनी सजवावं. विशेषतः घटस्थापनेच्या वेळी किंवा नवरात्रामध्ये कुलदेवतेला विशेष पूजा करून त्यांना साजेशी सजावट करावी आणि विशेष मंत्रांचा जप करावा. कुलदेवतेच्या विशेष मंत्रांचा जप करणं हेही आपल्यासाठी लाभदायक ठरू शकतं. म्हणूनच सातवा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे कुलदेवतेच्या नावे प्रार्थना करणं. कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी रोज त्यांच्यासाठी प्रार्थना करणं आवश्यक आहे. घरात दररोज देवीच्या मंत्रांचा जप करावा, आरती करावी किंवा नामस्मरण करून मानसिक शांती मिळवता येऊ शकते. हे सध्याच्या काळामध्ये आपलं मनोबल वाढवतं आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतं असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. कुलदेवतेच्या सन्मानाच्या या पद्धतींचं विशेष करून पालन केल्यानं त्यांच्या कृपेनं आपल्यावर सुख, शांती आणि समृद्धी यांचा वर्षाव तर होतोच. शिवाय कुलदेवतेचा सन्मान हा कुटुंबाच्या समृद्धीचा आणि एकात्मतेचा आधारही मानला जातो. आता कुलदेवता ठाऊक नसेल तर काय करावं हाही प्रश्न आहेच. कुलदेवता ठाऊक नसेल तर श्री कुलदेवताय नमः असा नामजप आवर्जून करावा. हा नामजप श्रद्धेनं केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय अनेक साधकांनी आणि सत्संगातील अनेकांनी ही अनुभूती घेतली असल्याचेही सांगितले जाते. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यानं कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो असं सांगितलं जातं.
आता राहिलंय गोंधळ आणि जागरण. हे कुलदेवीच्या उपासनेतील सर्वात उत्साही भाग आहेत. गोंधळ म्हणजे देवीला आमंत्रण देणारे लोकनृत्य किंवा गाणे. जागरण म्हणजे रात्रभर भजन. हे सर्व लग्न, नवरात्र किंवा गृहप्रवेशात केले जातात. यामुळे घरातील अमंगलता दूर होऊन चमत्कार घडतात असेही सांगितले जातं. जसं दुष्टशक्तींचा नाश होऊन सुखाचा वर्षाव होतो. तर अशी कुलदेवता कुलदेवीची उपासना, घरगुती पूजा, मंदिराला भेट देणं असो किंवा कुलदेवतेच्या स्थानी भेट देणं असो, त्यांची ओटी भरणं असो, ओटी अर्पण करणं असो, गोंधळ, जागरणं हे सर्व मनोभावे आणि योग्य पद्धतीने नित्यनियमाने केल्यानं खरेच घरात चमत्कार घडतात असं सांगितलं जातं. कुलदेवता कुलदेवीची उपासना ही फक्त एक परंपरा नाही, तर आपल्या घराचं खरं सामर्थ्य आहे. रोज थोडा वेळ काढून श्रद्धेनं आणि मनापासून पूजा केली तर घरात सुख समाधान येतच, पैशाची अडचण दूर होते आणि लेकरांनाही प्रगतीचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. हे उपाय करून बघा, तुम्हालाही नक्कीच बदल जाणवेल. तर मंडळी, तुमचं कुलदैवत किंवा कुलदेवी कोण कमेंट करून नक्की सांगा. ज्या संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.